सुरुवातीला एक लेखक म्हणून एका लेखकाचा सन्मान केला पाहिजे असं मला वाटतं. आणि वसंत विचारधारेने हे नवं पुष्प आपल्यासमोर ठेवण्याची मला संधी दिली, त्याबद्दल मी प्रथमतः सर्व पाहुण्याच्या वतीनं मी त्याचा आभार या ठिकाणी व्यक्त करणं माझं कर्तव्य समजतो. खरं तर शेवटच्या ओव्हरमध्ये मला रन काढायला सांगितलेले आहे आणि मी आज विचाराच्या विषयाच्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं मी आधुनिक महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये यशवंतरावजी चव्हाण आणि वसंतराव नाईकाचं योगदान या विषयाच्या अनुषंगानं मला बोलायचा आदेश या ठिकाणी मिळालेला आहे. मी आदेश यासाठी म्हणतो, तो निर्देशच आहे. मी आदेश यासाठी म्हणतो की जीवाची काडी करून खऱ्या अर्थानं एखादा कार्यकर्ता ज्यावेळेस तो रब रब राबतो त्यावेळेस मोठ्यातल्या मोठ्या लेखकाला देखील त्याचा शब्द हा प्रमाणित होतो. आणि अशा हाडाच्या कार्यकर्त्याचा हाड मोडले तरी चालतील सर, परंतु अशा हाडाच्या कार्यकर्त्याचं म्हणणं हे आदेशाप्रमाणे मानणारा मी एक लेखक आहे असं मी मानणाऱ्यापैकी एक विचारक आहे. खरं तर या ठिकाणी अत्यंत पॉप्युलर अशा पद्धतीचे लेखक आमच्या उपस्थितीमध्ये आहे. हे या खऱ्या अर्थानं जयंती उत्सवाचं एक महत्वाचं एक औचित्य जरी म्हणालो मी, एक प्रसंग जरी म्हणालो तरी देखील ते वावगं ठरू नये असं मला या ठिकाणी वाटतं. खऱ्या अर्थानं आम्ही लिहितो, वाचतो, आचरणात काय आणतो हा भाग निराळा आहे, परंतु ज्या विषयाच्या अनुषंगानं आम्ही महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर, सामाजिक पटलावर, आर्थिक पटलावर, सांस्कृतिक पटलावर ज्यावेळेस आम्ही आमच्या आत्मशोध घेण्याचा प्रयत्न करतो मामाजी, त्यावेळेस मला या ठिकाणी या गोष्टीचं भान असलं पाहिजे, जाण असली पाहिजे की खऱ्या अर्थानं आम्ही वसंतराव या ठिकाणी मांडत असताना आम्हाला यशवंतरावचं विस्मरण असून चालणार नाही. तुम्ही म्हणसाल की ज्या ज्या वेळेस मी दोन हजार तेरामध्ये वसंतराव नाईक जयंती उत्सवाच्या निमित्ताने शंभर कोटीची तरतूद करून, राजेश भाऊ तुम्हाला माहित असेल की महाराष्ट्र शासनाने यशवंतराव चव्हाण जयंती साजरी केली आणि लागूनच वसंतराव नाईक साहेबांची देखील जयंती साजरी केली. आणि त्या पटलावर प्रामुख्याने दोन हजार आठ पासून राजेश भाऊ आपण मागणी करत होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक साहेबांच्या नावानं एक महाराष्ट्रामध्ये कृषी विद्यापीठ असावं आणि महाराष्ट्रामध्ये नुसतं कृषी विद्यापीठ असून चालणार नाही, तर प्रत्येक विद्यापीठामध्ये वसंतराव नाईक साहेबांच्या नावाने एक संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र, अध्यासन केंद्र असावं. आणि डॉक्टर बाबासाहेब, मला अभिमानाने या ठिकाणी सांगावंसं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे एकमात्र असं विद्यापीठ आहे की ज्यांनी वसंतराव नाईक साहेबांच्या जयंती उत्सवाला अनुसरून त्या विद्यापीठामध्ये शासनाच्या निर्देशाचाच भाग का असेना त्यांनी मॅनेजमेंट कौन्सिलनी ठराव घेऊन दोन हजार तेरा मध्ये, याचा अर्थ दहा वर्षापूर्वी त्या विद्यापीठाने वसंतराव नाईक अध्यासन केंद्राची निर्मिती केली आणि त्याच्या संचालक पदाची जबाबदारी माझ्याकडे सोपवली. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महामानवाच्या विद्यापीठामध्ये वसंतराव नाईकाच्या नावाने एखादं अध्यासन केंद्र असावं हा एक दुग्ध शर्करा योग आहे. तसं मी नांदेड विद्यापीठामध्ये माहिती अधिकारी, विद्यार्थी कल्याण संचालक, क्रीडा संचालक, सिनेट सदस्य या का या, या वेगवेगळ्या पदावर मी तीन कुलगुरू महोदयांच्या सोबत काम केलेलं होतं. त्या कामाची पावती म्हणूनच की काय तत्कालीन कुलगुरू महोदयांनी मला दोन हजार आठला नांदेड विद्यापीठ सोडायला लावून औरंगाबाद विद्यापीठामध्ये त्या ठिकाणी निमंत्रित केलं आणि अर्थशास्त्र विभागाचा प्राध्यापक केला. या ठिकाणी अत्यंत नम्रपणे या ठिकाणी नमूद करू इच्छितो सर की प्रत्येक समाजातल्या घटकाला, प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की मी शाहू फुले आंबेडकरांचा जसा मी वारसा विचाराचा वारस आहे, त्याच पद्धतीनं मी या महाराष्ट्रातील यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईक यांचाही विचाराचा वारसदार आहे. अशा पद्धतीची भावना त्याच्या अंतर्मनामध्ये असते, परंतु त्याला कृतीयुक्त कशा पद्धतीनं जोड द्यावी हा प्रत्येकाच्या समोरचा एक फार मोठा यक्ष प्रश्न असतो. आणि मला या ठिकाणी अत्यंत जबाबदारीने म्हणायला पाहिजे, नमूद करायला पाहिजे की विद्यापीठ हे वैश्विक पातळीवरचं एक दालन असतं, व्यासपीठ असतं आणि त्या व्यासपीठ व्यासपीठावर एखादी बाब आम्ही ज्यावेळेस प्रस्थापित करतो ती बाब प्रामुख्याने केवळ राज्यापुरती नव्हे, देशापुरती नव्हे, तर ते आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन पोहोचते. आणि म्हणून अशा अध्यासन केंद्राला प्रामुख्यानं आठ वर्षाच्या संचालक पदाच्या कारकिर्दीमध्ये मला तेरा खंड पुस्तकं त्या ठिकाणी प्रकाशित करता आली आणि ती पुस्तकं खऱ्या अर्थानं निलेश भाऊ याचे साक्षीदार आहेत की या महाराष्ट्रामधली बार्टीच्या धर्तीवरची महाज्योतीसारखी योजना असेल, बार्टीच्या धर्तीवरची आता वनार्टी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घोषित केलेली योजना असेल विकासाची, या विकास योजनाची मुहूर्तमेढ संशोधनात्मक पातळीवर ॲक्शन प्लॅन प्लॅन बेस्ड ती खऱ्या अर्थानं फॅक्ट बेस्ड शासनाला सादर केल्यानंतर हरिभाऊ पीजी मामा त्या ठिकाणी त्याचे साक्षीदार आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामधून तो प्रस्ताव गेला आणि शेवटी मुख्यमंत्री महोदयांनी शेवटच्या बैठकीमध्ये महाज्योतीचा प्रस्ताव, खरं तर वनार्टीचा प्रस्ताव विमुक्त जाती भटक्या जमातीसाठी आपण ठेवला होता मामाजी, आणि महाज्योतीचा प्रस्ताव इतर मागासवर्गीय ठेवलेला होता, परंतु दोन्ही या प्रवर्गाला एकत्र करून, सर्व प्रवर्गाला एकत्र करून त्यांनी महाज्योती योजना केली. हा त्याच्यातला भाग. दुसरा मी दुसरा भाग अवघ्या पाच मिनिटांमध्ये मी तुमच्यासमोर मांडणार आहे की आधुनिक महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईकांचं योगदान काय आहे, त्याची प्रासंगिकता काय आहे, त्याचं रिलिव्हन्स काय आहे.
महाराष्ट्र हे देशातलं असं एकमेव राज्य आहे की महाराष्ट्राने केलेल्या योजना राष्ट्राने जशाला तशा स्वीकारलेल्या आहेत. काना मात्रा वेलांटीचाही फरक नाही अशा काही योजना आहेत. आणि वसंतराव नाईकजी आणि यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या काळामध्ये ज्या सोळा योजना आहेत त्याची यादी या ठिकाणी वसंत विचारधारेने या ठिकाणी प्रकाशित केलेली आहे. मी दोन हजार तेरा मध्ये मर्मबंध नावाची एक पुस्तिका प्रकाशित केली आणि त्यावर एक कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये मर्मबंध यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईकाचे हा ग्रंथ संपादित केला. याचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस आम्ही वसंतराव नाईकाचं नाव घेतो त्यावेळेस वसंतराव नाईक हे केवळ बंजारा समाजाचे नेते होते, केवळ भटक्या समाजाचे नेते होते, केवळ विमुक्त जाती भटक्या जमातीचे नेते होते, इतर मागासवर्गाचे नेते होते. एवढ्या पुरता खुजा विचार करून या ठिकाणी आपल्याला चालणार नाही. ज्यावेळेस आम्ही यशवंतराव आणि वसंतराव आणि वसंतराव आणि यशवंतराव या एकमेकांना या जोडीला या जोडीच्या दोस्तीच्या मर्मबंधाला ज्यावेळेस विचारतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं आधुनिक महाराष्ट्राला रूपांतरित करण्याचं श्रेय कोणा एकाला देण्याचा आम्ही ज्यावेळेस फाजील प्रयत्न करत असतो त्याच ठिकाणी मला वाटतं आम्ही विचार आचार आणि सदाचाराचा आत्मघात करत असतो. आणि खऱ्या अर्थानं आम्ही वसंत विचारधारेचे जर पाईक असू तर आम्हाला ही बाब या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. एक बाब. दुसरी महत्वाची बाब मला महाराज मला या ठिकाणी म्हणावीशी वाटते की ज्यावेळेस दिल्लीचं तख्त सांभाळण्याची वेळ यशवंतरावावर आली त्यावेळेस कन्नमवार साहेबांनी सावंत साहेबांचा जर कम त्याच्यामधला कालावधी जर सोडला तर या महाराष्ट्राच्या राजपटलावर, या महाराष्ट्राच्या समाजपटलावर, या सांस्कृतिक पटलावर प्रस्थापित करण्याचा पुरोगामी विचार हा पंजाबराव देशमुखांनी प्रस्थापित केलेला होता. तोच विचार पुढे यशवंतरावांनी रुजविला, तोच विचार अनेक विचारवंतांनी देखील रुजवला. म्हणून महाराष्ट्र हा पुरोगामी आहे, पुरोगामी आहे, पुरोगामी आहे या ज्या नावाने आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या धारेमध्ये आपण म्हणत असतो त्या धारेमध्ये देखील यशवंतरावचं नाव आम्हाला मुद्दामहून अधोरेखित केलं पाहिजे. जर त्याचा आम्हाला विसर पडला, त्याचा विसर जर आम्हाला पडला तर आमच्या एवढे कृतार्थ कोणी असू शकत नाही. कारण ज्याला ज्यावेळेस दिल्लीला हे विचारलं आलं, दिल्लीच्या तख्ताने ज्यावेळेस महाराष्ट्राची धुरा कोणाकडे सांभाळायला द्यायची हा विचार ज्यावेळेस समोर आला त्यावेळेस यशवंतराव चव्हाण ठामपणे म्हणाले की महाराष्ट्र हा वसंतराव नाईकजीच्याच हाती सुरक्षित असेल. या दृष्टीचं विचाराचं सर्वसमावेशकतेचं जे बीज आहे ते बीज आम्ही खऱ्या अर्थानं जे रोवलं गेलेलं आहे, जे त्याचं वटवृक्ष झालेलं आहे, त्याचे आम्ही फळं चाकू लागलेलो आहे. त्या फळा चाकणाऱ्या सर्व समाज घटकातील बांधवांनी, तो कुठल्याही समाजातील असो, त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईक आम्हाला विसरून चालणार नाही. तिसरी बाब या ठिकाणी मी म्हणणार आहे की ज्यावेळेस आम्ही यशवंतरावकडे पाहतो आणि ज्यावेळेस वसंतरावजीकडे यांच्याकडे आम्ही पाहतो त्यावेळेस आम्हाला त्यांच्याकडे पाहना पाहत असताना त्यांच्या एकंदरीत जीवनाकडे आम्ही सकारात्मक पद्धतीने या ठिकाणी पाहत असतो. एक सुसंस्कृत राजकारणी म्हणून आपण त्या ठिकाणी त्यांच्याकडे आपण पाहत असतो. ज्यावेळेस चिमुकले यशवंतराव शाळेत जायचे, कृष्णकाठ जर आम्ही वाचलं तर कृष्णकाठ आम्हाला आम्हाला दिसतं की यशवंतरावजी चव्हाणांची जी पार्श्वभूमी होती ती पार्श्वभूमी जर आपण तपासण्याचा जर प्रयत्न केला, वर्तमान त्या महाराष्ट्राचं चित्र, साताऱ्याचं चित्र, पश्चिम महाराष्ट्राचं चित्र, महाराष्ट्राचं चित्र जर आपण तपासून पाहिलं तर यशवंतराव चव्हाणाचं जे छत्र आहे, वडिलाचं जे छत्र आहे, ज्या अवघ्या काही कालावधीमध्ये ते हरवल्यानंतर यशवंतरावासारखा माणूस दिल्लीचं तख्त सांभाळतो, हा सह्याद्रीचा छावा हे दिल्लीचं तख्त सांभाळण्यासाठी जातो, ही ताकद खऱ्या अर्थाने या सह्याद्रीच्या या रांगेमध्येच आहे, या महाराष्ट्रामध्येच आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येतं. ज्यावेळेस ते लहान होते आणि ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस तुम्हाला माहित असेल की त्या कृष्णकाठमध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की यशवंतरावचं जर उदाहरण आम्ही आत्मसात जर केलं तर मला वाटतं खऱ्या अर्थानं जयंतीचं औचित्य या ठिकाणी आम्ही साध्य केलं असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येतं. ज्यावेळेस यशवंतराव चव्हाण लहानपणी होतं त्यांनी कृष्णकाठमध्ये लिहिलेलं आहे की चिमुकले यशवंतराव असताना त्याला एक प्रश्न पडला सर. काय प्रश्न पडला की या जगामध्ये जगामध्ये सगळ्यात मोठा माणूस कोण म्हणले? ते म्हणले की आई आणि बाप. थोडं पुढे गेल्यानंतर गावकुसामध्ये यशवंतराव वडिलाचं बोट धरून फिरायला निघाले. वडिलाचं बोट धरून ज्यावेळेस ते फिरायला निघाले तेव्हा बापाने नमस्कार सरपंचाला केला, त्या पाटलाला केला. त्या म्हणाला की हे माझा बा आणि मा मोठे नाही म्हणले, या या देशामध्ये, या जगामध्ये, या विश्वामध्ये मा बापापेक्षा हा पाटील हा सरपंच मोठा आहे म्हणले. ज्यावेळेस पुढे निवडणुकीची वेळ आली हरिभाऊजी राठोड साहेब, त्यावेळेस या ठिकाणी या पोलीस आले त्या खेड्यामध्ये आणि त्यावेळेस त्याला नमस्कार त्या पोलीस पाटलांनी केला, त्याच्या बाने केला, माईने केला. अरे चुकलं म्हणे, या देशामध्ये मा मोठा नाही, बा मोठा नाही, सरपंच मोठा नाही, पोलीस पाटील मोठा नाही, हा पोलीस मोठा आहे म्हणले. शिवसाहेब आले, त्याला नमस्कार यांनी ठोकला. मोठी सभा होती, मोठा नेता आला, मंत्री आला, हे सगळ्यांनी त्याला नमस्कार ठोकला. अरे चुकलं म्हणे, हे मोठा आहे म्हणले. आणि तो मंत्री स्टेजवर आला आणि सगळ्या जनता समोर बसली होती, त्यांनी हात जोडून सगळ्यांना नमस्कार केला. अरे चुकलं म्हणले. ते म्हणले हे स्टेजवर बसलेले हे कोणी मोठे नाही म्हणे, जनता जनार्दन मोठी आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज या जनता जनार्दनाचा विसर या यशवंतराव चव्हाण चव्हाण आणि वसंतराव नाईकाच्या विचाराचा, आचाराचा आणि सदाचाराचा विसर आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून राजेश भाऊ आज महाराष्ट्र आमच्या पिछाडीवर आहे. चौथी बाब या ठिकाणी नमूद करणं मला या ठिकाणी महत्वाचं वाटतं की महाराष्ट्राचं चित्र आम्ही यशवंतराव आणि वसंतराव नाईकाच्या काळातलं जर आपण पाहिलं तर पूर्वीचं चित्र काही फार चांगलं होतं असं नाही. म्हणजे महाराष्ट्र हा अत्यंत पिछाडीवर होता, दुष्काळाचं संकट होतं, रोगराईचं संकट होतं, अनेक प्रकारचे संकट त्या ठिकाणी होते. जमीनदारी पद्धतीचे संकट होते, रयतवारी पद्धतीचे संकट होते, महालवारी पद्धतीचे संकट होते, अनेक प्रकारचे संकट या महाराष्ट्रावर होते. जमिनीचं फेरवाटप या ठिकाणी झालेलं नव्हतं, कसे झालं त्याची जमीन, हा कायदा यशवंतरावांनी आणला, वसंतरावांनी आणला. बीडी खाडे देशमुख समिती नेमून या महाराष्ट्राला विमुक्त जाती, भटक्या जमातीला, इतर मागासवर्गीयाला आरक्षणाची तरतूद करून देण्याचं श्रेय आम्ही ज्या कोणा माणसांना देतो, महामानवांना देतो, त्यामधून आम्हाला यशवंतरावासोबत वसंतराव आणि वसंतरावासोबत यशवंतराव विसरून चालणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज राजकारण्यांनी हा धडा घेतला पाहिजे. राजेश भाऊ, तुम्ही आज आमदार आहात, उद्या मंत्री होणार, आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. पटोले साहेब जर मुख्यमंत्री होणार तर तुम्ही मंत्री, आम्ही गृहीत धरून चाललेलो आहोत, आहे की नाही? आणि I have no doubt about your quality and commitment towards the society. One day you will become a chief minister of Maharashtra and I hope one day Padole Saheb will be become the chief minister of Maharashtra. का नाही? त्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईकांच्या विचाराचा आम्ही जो वारसा आहे तो वारसा आम्ही खऱ्या अर्थानं काय केलं पाहिजे, आम्ही लक्षात घेऊन या ठिकाणी चाललं पाहिजे. पाचवी गोष्ट मी या ठिकाणी सांगून या ठिकाणी मी थांबणार आहे की या ठिकाणी राजेश भाऊ, मी वारंवार ते म्हटलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वनार्टीची घोषणा केली, फॅक्ट रिपोर्ट आला, त्यावेळेसवर सारथी झाली, सगळ्या झाल्या, महाज्योती झाल्या, पण भटक्या जमातीसाठी वनार्टी संस्था ही होणार आहे की नाही हा प्रश्न तरी विचारा. माझी विनंती आहे सभागृहामध्ये, आता सगळं आता चालू आहे सगळं ते, बरं का, तर माझी विनंती आहे की जाता जाता एवढं तरी काम करा, बरं का. म्हणजे बाकी काही काम केलं नाही असं मी त्याचा अर्थ नाही काढणार, तुम्ही बरेच लीड केलेली आहे समाजाला, त्याबद्दल समाजाच्या वतीने तुमचं मी अभिनंदन करतो. पाचवी गोष्ट या ठिकाणी मी म्हणून या ठिकाणी थांबणार आहे की यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईकाच्या दरम्यान आम्हाला जर समजून घ्यायचं असेल तर यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईक हे तळागाळामध्ये खऱ्या अर्थानं जनतेमध्ये रममाण होणारे नेते होते. कापूस एकाधिकार खरेदी योजना असेल, अनेक प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या सोळा योजना असतील, त्या सोळा वेगळ्या योजनेची मुहूर्तमेढ होण्याचं काम खऱ्या अर्थानं जर कोणाला श्रेय जात असेल तर यशवंतराव चव्हाण आणि वसंतराव नाईकाचं जातं. आणि म्हणून आधुनिक महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये खऱ्या अर्थानं यशवंतरावजी चव्हाण आणि वसंतराव नाईकाचं योगदान हे मोठं आहे. तो कालखंड, ते जर काळ आम्ही जर विसरला तर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये काय उरतं? कारण महाराष्ट्र हे राष्ट्राचं नेतृत्व करतं. आता राष्ट्रामध्ये महाराष्ट्राची स्थिती काय आहे याचं आपण परीक्षण करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून राजेश भाऊंनी आम्हा पवार दाम्पत्य या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला, आम्हाला या ठिकाणी बोलून आम्हाला ऐकण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला, म्हणून त्याचं मी या ठिकाणी आभार आणि अभिनंदन या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जाता जाता मला एवढंच म्हणायचं आहे की हे कारवां खऱ्या अर्थानं पुढे गेलं पाहिजे आणि म्हणून आम्ही एकत्र जमलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. जोपर्यंत आपण पुढे गेलं नाही पाहिजे, गेलो नाही तर आमचा समाज पुढे जाणार नाही. कुठल्याही पक्षामध्ये राहा, परंतु त्या त्या पक्षातील त्या त्या घटकांना जो काम करतो त्याची सोबत द्या, साथ द्या आणि त्याला निवडून द्या, त्याला पुढे न्या, म्हणजे समाज पुढे जाईल. आणि अशा अर्थानं आम्हाला या ठिकाणी काय केलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे. पुनश्च मी सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वसंत.